S M B news channel and print media प्रस्तुत करत आहे अत्यंत लक्षवेधी बातम्या. वाढदिवस निष्ठेचा अभिष्टचिंतन सोहळा निष्ठावंतांचा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शाखा क्रमांक एकशे अठ्ठावीस भटवाडी घाटकोपर पश्चिम मुंबईचे कार्यतत्पर निष्ठावंत शाखा प्रमुख सन्माननीय गजाननजी काकडे साहेब व युवा शिवसैनिक अविनाशजी भोसले यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. ईशान्य मुंबईचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विभाग प्रमुख व माजी नगरसेवक सन्माननीय सुरेशजी पाटील व असंख्य शिवसैनिकांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. चैतन्यमय, ऊर्जादायक, जुन्या आठवणींना उजाळा आणि अखंड निष्ठेच्या आणि निस्वार्थ परिश्रमाच्या बळावर पुन्हा तेच अखंड ऊर्जादायक चैतन्य निष्ठावंत शिवसैनिकांच्या तनामनात जागृत ठेवण्याचा संकल्प करण्यात आला.